अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक प्रचारासाठी आता पंकजा मुंडे ज्या आहे त्या मैदानात उतरलेल्या आहे. आपण बघतो की अ, पंकजा मुंडेंचा रोड शो जो आहे तो सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ही भव्य अशी अ, रॅली जी आहे ती अ, पंकजा मुंडेंची नगर शहरातून आता अ, निघालेली आहे. तर प्रभाग क्रमांक दोन ही रॅली जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आहे. या ठिकाणी पंकजा मुंडेंसोबत माजी खासदार सुजय विखे असतील, शहराचे आमदार संग्राम जगताप जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. आणि ही भव्य रॅली जी आहे ती या ठिकाणी आपल्याला निघालेली आहे. रॅलीमध्ये मोठा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळत आहे आणि ही सगळी रॅली जी आहे ती म्हणजे थेट म्हणजे पंकजा मुंडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, मो- मो- मोठ्या प्रमाणात रॅली जी आहे ती निघालेली आहे.
रॅली जोरात आहे, जोश आहे आणि नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये आमचा विजय निश्चित आहे. प्रतिसाद प्रचंड आहे.
तर निश्चितच आपण बघतो की मोठी रॅली जी आहे अ, ती निघालेली आहे आणि मोठा प्रतिसाद जो आहे तो या रॅलीला मिळतो आहे. भाजप आणि राष्ट्रवादी युतीच्या अ, प्रचारासाठी अ, पंकजा मुंडे जे आहेत आता मैदानात उतरलेला आहे. कॅमेरा कमगरसह कुणाल जायकर, TV nine Marathi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.